वयवाढ तुमच्या हातात, विधानसभा आमच्या हातात. मित्रांनो, नम्र विनंती आहे, या व्हिडिओला फक्त लाईक करा, शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेला पाहिजे. आज पुणे येथे पोलीस भरती वयवाढसाठी आणि पोलीस भरती पावसाळ्यानंतर घेण्यासाठी आंदोलन होणार आहे. तर माझी नम्र विनंती आहे मित्रांनो, वयवाढ सरकारच्या हातात आहे पण विधानसभा आपल्या हातात आहे, एवढं लक्षात असू द्या. म्हणूनच म्हणत आहे, हा व्हिडिओ फक्त महाराष्ट्रभर पसरला पाहिजे मित्रांनो. आपल्या थंबनेलच पहा कसं आहे, वयवाढ तुमच्या हातात, विधानसभा आमच्या हातात. फक्त आजचा दिवस आहे मित्रांनो आपल्याकडे. म्हणूनच म्हणत आहे, हा व्हिडिओ आपण स्टेटस ठेवा, आपले जेवढे पण ग्रुप असेल त्याच्या सगळ्यावरती शेअर करा मित्रांनो. माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, या व्हिडिओला पूर्ण महाराष्ट्रात शेअर करा मित्रांनो. वयवाढ तुमच्या हातात, विधानसभा आमच्या हातात. वयवाढ नक्की द्यावीच लागेल. यामध्ये मित्रांनो 1.5 ते 2 लाख विद्यार्थ्यांचं नुकसान आहे आणि पोलीस भरती ही पावसाळ्यानंतर घ्या, नाही तर नुकसानच नुकसान आहे. वयवाढ तुमच्या हातात, विधानसभा आमच्या हातात. वयवाढ तुमच्या हातात, विधानसभा आमच्या हातात. शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो. हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रावर पसरवा. धन्यवाद.